काय जेवण केलं? जेवण केलं का? होय रे? हं, जेवण केलं? काय पाहिजे? काय पाहिजे? नको का? शांत शांत शांत. पालथा पडून आहे, बघू नको. हां, मी बांधून टाकेन, बांधून टाकेन. डबल काकाला सुद्धा घेणार नाही मी. गप गप गप, लय उड्या मारू नको. गप बस, गप बस, गप बस. बरं, काय करायचं? बाहेर जायचं? बरं, नको ना, बाहेर जाऊ चल बाहेर. हां, गरमी होईल चप्पीला. बरं, चप्पी नाटकच जास्त करते ना. हात हात तोंडात घालायचं नाही हात. मी काकाला घेणार नाही, मी बाहेर नेणार नाही, बाहेर नेणार नाही. हात तोंडात. हां, हसून हसून जिरू नको. मी बाहेर नेणार नाही तुला. हात तोंडात घातलास की नेणारच नाही. हात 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 बाहेर काढ, काढ बाहेर. मी बाहेर नेणार नाही. काढ बाहेर, काढ लवकर. हां, हात डबल नाटकं नाटकं नाटकं. हां, नाटकं करू नको बिनकामाचे. हां हां, हसून जिरवू नको. हसून जिरवितो का? हात हात तोंडापासून बाजूला काढ, मग फोटो काढायला तुझा. हां हां, नीट गोडीनं सरळ, नाहीतर पुन्हा काकाला घेत नसतोय, बाहेर नेत नसतोय. तोंडात डबल हात घातलाच घातला. राघव, तोंडात हात घालू नको बागा. हात काढ. मी हां हां हां, ऐकत आहे, हुशार आहे. हुशार म्हणलं की डबल घातलंच का? तोंडात हात घालू नको. हात काढ. मी नेणार, मी काकाला सुद्धा घेणार नाही, मग बाहेर नेणार नाही. हात काढ लवकर लवकर लवकर. तू सगळाच दोन्ही बोटमध्ये हात काढ बरं का राघव, नीट गोडीनं. हां, नाही नेत तुला बाहेर. काकाला बी घेणार नाही आता. काकाला हात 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 काढ बाहेर पटकन पटकन. हां, डबल डबल हात काढच म्हणायलो बाहेर. लवकर काढ बरं का. दोन्ही दोन्ही हात तुला नाहीच काढायचं. हात हात ते पण हात काढ भर बाहेर बाहेर. राघव, मी काकाला घेणार नाही बरं का, बाहेर बी नेणार नाही. हात काढ पटकन पटकन काढ बाहेर, काढ हात काढ. हां, आता डबल डबल लावू नको, लावू नको, नको नको. थांब, मोबाईल बंद करतो आणि तुला काकाला घेतच नाही. इथंच इथंच झोपी घालतो. काकाला नाही घेत. तू काकाला न ग माझ्या.